शिक्षक मी, सेवक मी, मी कलावती, मी शास्त्रज्ञ, विविध गुणी नटते मी. विश्वाची मी प्रतिमा, मजमध्ये समृद्धी वसे, संस्कृती मी जणू सुमूर्त, स्त्री माझे नाव असे, स्त्री माझे नाव असे. खरं तर आजचा दिवस तिचा असं म्हटलं जातं, पण 365 दिवससुद्धा तिचेच असतात. फक्त आजच्या दिवसाचं औचित्य साधून आज आपण बहुजन विकास आघाडी नवघर माणिकपूरतर्फे काही अशा महिलांचे की ज्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये अतिशय उच्च अशी कामगिरी केलेली आहे, अशा काही महिलांचे सत्कार करणार आहोत. तरी मी इथे त्या सगळ्या सत्कार मूर्तींना आमंत्रित करते, कृपया त्यांनी व्यासपीठावरती यायचं आहे. आजच्या आपल्या सत्कार मूर्ती आणि ज्यांच्या हस्ते काही सत्कार होणार आहेत त्या आपल्या पौर्णिमा मॅडम व्यासपीठावरती विराजमान आहेतच. त्याचबरोबर स्वरा दिगंबर पाटील, ऑलिव्हिया स्टॅनी गोन्साल्विस, नम्रता अशोक मुळे, विशाखा गाळवणकर आणि त्याचबरोबर चंदा प्रकाश वनमाळी ह्या सगळ्या सत्कार मूर्तींनी व्यासपीठावरती विराजमान व्हायचं आहे.
माननीय मानकर साहेबांना विनंती करतो, साहेब आपण एक कृपया आसनस्थ व्हावं. सगळ्या सत्कार मूर्तींसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या आपल्या सगळ्यांकडून अपेक्षित आहे.
संदेश भाऊंना पण विनंती आहे की त्यांनी आज कोणतंच क्षेत्र असं राहिलं नाहीये की जिथे तिने झेप घेतली नाहीये. कोणतंही क्षेत्र असो, तिने त्या क्षेत्रामध्ये झेप घेतलेली आहे, आपल्या कर्तृत्वाचा ठसा तिथे तिने उमटवलेला आहे आणि अशा सत्कार मूर्तींचा सत्कार आज इथे होतोय. आपला प्रथम सत्कार आहे आपल्या सन्माननीय पौर्णिमा निलेश श्रुंगी मॅडम यांचा. थोडक्यात मी मॅडमची माहिती सांगते. सद्रक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीद वाक्य आपल्या अंगी बाळगलेल्या डॅशिंग लेडी पोलीस ऑफिसर म्हणून आम्ही वसईकर ज्यांच्याकडे बघतो त्या म्हणजे पौर्णिमा मॅडम. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय पोलीस उपायुक्त म्हणून पौर्णिमा मॅडम कार्यरत आहेत. मूळच्या कोल्हापूरच्या, शिवाजी विद्यापीठातून पदव्युत्तर शिक्षण घेतलं आणि 2008 साली पोलीस उपअधीक्षक राज्य सेवा परीक्षेमध्ये त्यांनी प्रथम क्रमांक पटकवला.
त्यापुढे त्या उपअधीक्षक पदावरती निवड झाली त्यांची. अमरावती, सांगली, सोलापूर अशा विविध ठिकाणी, पुणे ह्या अशा विविध ठिकाणी त्यांनी सहाय्यक पोलीस आयुक्त, पोलीस उपआयुक्त, पोलीस उपअधीक्षक असे कार्य केलेलं आहे. तरी मी आज
सन्माननीय माजी महापौर नारायण मानकर साहेब यांना विनंती करतो, त्यांच्या हस्ते आपण मॅडमचा सत्कार करणार आहोत. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. जोरदार टाळ्या आपल्या सगळ्यांकडून अपेक्षित आहे. धन्यवाद.
टाळ्यांचे हात थांबले नाही पाहिजे.